हा नाही सगळे आंबे होते का?
आमचे बाबा अण्णा नाही का
आता प्रवास मी आज आजपर्यंत केला नाही, ह्यांनी केला आता.
खरड बाजार. अच्छा, जांभोड्याच्या गावाच्या दुकानात चाललोय.
नाही नाही, हे हे ऊन होते, हे बघा असे पडतात.
आंबे पडलेत बघा, एकदम हात काळे काळे झालेत का. कोकणात आल्यासारखं वाटत नाही, म्हणजे कोकणात मस्त काजू भाजतायत आणि काजू खातायत.
आणि खातोय पण.
हाय नमस्कार मित्रांनो, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपला कोकणातला दुसरा दिवस आहे आणि तसं बघायला गेलं तर दुसरी सकाळ म्हणायची की पहिली सकाळ, कारण उठलो इथे सकाळी पहिल्यांदाच आहे. कालची सकाळ आपली जी होती ती रेल्वेमध्येच होती, त्यामुळे आपण पहिलीच सकाळ म्हणू, म्हणजे दिवस दुसरा आणि सकाळ पहिली. आणि अशी मस्त पहा रम्य अशी सकाळ आहे ना, म्हणजे निसर्गाने भरलेली सकाळ. अशी अशी सकाळ आपल्याला मुंबईत मा बघायला मिळत. आणि सकाळचे किती वाजलेत माहिती आहे का? सकाळचे फक्त वाजलेत सात. आणि सात वाजता मी आंघोळ वगैरे करून रेडी आहे. एवढ्या लवकर मुंबईत रेडी होत नाही मी, म्हणजे आरामात असतं आपलं सगळं. पण गावाला बघा ना, बिलकुल धावपळ नसते, पळापळ नसते, काट्यावरचं आयुष्य नाही, तरी पण आपण सकाळी लवकरच उठतो. आणि मुंबईला किती पण प्रयत्न करा, एकदम लेझीनेसच असतो. आणि हे बघा, असं मस्त निसर्ग आहे मागे, पूर्ण चारी बाजूनी झाडी आहेत. हे घर आहे, हे आमचं जुनं घर आहे, म्हणजे अक्षताचं हे जुनं घर आहे, म्हणजे म्हणतात ना वाडवडिलांपासून आलेलं घर, ते घर आहे हे. आणि त्यांनी आता एक नवीन घर बांधलं आहे, थांबा पण दाखवतो. आणि हे तुम्हाला समोर दिसतंय ना, हे बघा भवानी निवास, हे त्यांचं नवीन घर आहे. आणि किती जबरदस्त भारी आहे बघा. हा गेट आहे, हा गेट आहे त्यांचा. हा इकडे त्यांच्या जुन्या घराकडे, म्हणजे ते पण आता नवीनच बांधले सध्या. जुनं घर आता ह्याच वर्षी त्यांनी पाडून पूर्ण नवीन बनवले. आणि हे त्यांनी बांधलेलं घर. अशी मस्त नारळाची झाडं. आणि यांच्याकडे असा ट्रॅक्टर पण आहे बघा, भात शेती करायला कामी येतो खूप हा ट्रॅक्टर. सगळी नारळाची झाडं, बरीच बरीच नारळाची झाडं आहेत. आणि सूर्य बघा सकाळी सात वाजता किती वर आलाय. मुंबईत तर बघायला पण मिळत नाही लवकर. हा आता बघा किती वर आलाय, दिसतोय का तुम्हाला? आणि ही इथे मस्त फिरायला गाडी पण आहे आपल्याला छोटीशी. आणि हे आहे आंब्याचं झाड, मस्त आंबे लागले ते बघा, केवढा मोठा आंबा आहे एक, असे हाताला येतील असे आंबे लागलेत. हा कलमी आंबा आहे, कलमी आंबा. बरेच आंबे आहेत ते बघा वरती झाडाला बरेच आंबे लागलेत.
तर सकाळी सात वाजता उठलो आहे, रेडी झालो आहे. बाकीचे अजून रेडी होत आहेत म्हणजे, आणि पोरं अजून झोपली आहेत, आयुष आर्या वगैरे झोपलेत अजून निवांत, आणि बाकी सर्व अजून रेडी होत आहेत. चहा नाश्ता पाण्याची तयारी चालू आहे. अजून झोपले आहेत सगळे, मोठे सगळे उठलेत, लहान सगळे झोपले आहेत. आर्या तर एकदम गुडूप पण झोपली आहे, झोपली आहे झोपली आहे. इकडे मस्तपैकी पाणी तापतंय गरम.
तो साली सकट असतो. तर आम्ही आता कसं
हे बघा यांचं काय चालू आहे बघा इकडे, मस्त काजू भाजतायत आणि काजू खातायत, भाजणं चालू आहे.
आणि खातोय पण आणि खातोय पण.
सकाळी सकाळी मस्त काय कोकणातल्या रानमेवाचा आनंद घेत आहेत
हम्म.
काजू.
सकाळी सकाळी बिगर आंघोळी
उलटा उलटा का उलटा करून फोडा.
हे आंघोळ बिंघोळ चालते नंतर करायची, काय घाई नाही आपल्याला, निवांत आहे आज.
बिगर आंघोळी.
आणि आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर काही मेंबर आपले कमी होते, म्हणजे काल कालच्या व्हिडिओमध्ये, तर ते रिटर्न जरा मुंबईला गेले होते थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे, त्यामुळे आपल्या ग्रुपमधली एक फॅमिली जरा कमी झाली आहे आणि बाकीचे आता त्यांना सोडून रिटर्न येत आहेत. म्हणजे आज तर आज आता अजून तीन मेंबर आपले वाढतील आपल्या ग्रुप, म्हणजे आपल्याकडे येणार आहेत. आणि ते काल आले होते आमच्याबरोबर, पण काही इश्यू झाल्यामुळे ना ते परत गेले मुंबईला आणि आज परत येत आहेत. आणि आज रात काल रात्रीची ट्रेन पकडून आता सकाळी उतरणार आहेत, तर ते पण आता येतील थोड्या वेळात. सगळ्यांचं एकदम निवांत चालू आहे. अक्षता पण एकदम निवांत आहे. हे बघा एकदम निवांत चाललं आहे अक्षताचं, आरामशीर. पण आता तुम्हाला असं वाटेल किती वाजले, तर सकाळचे फक्त सात वाजलेत. एवढ्या लवकर अक्षता उठते का मुंबईला?
उठते उठते.
<laughs> अक्षता उठते का? नारीची शाळा वगैरे असते ना सकाळची. हां, आणि हे बघा इथे टाकीवरती मस्त हातपाय धुणे आणि आंघोळ पण करू शकता तुम्ही इथे सगळे, काय टेन्शन नाही. सकाळी मस्त पक्की असा आपला
पेल्यातला चाय.
पेल्यातला गरमागरम चहा. ही पेल्यात चहा आल्याशिवाय कोकणात आल्यासारखं वाटत नाही, म्हणजे कोकणात चहा पिल्यासारखं वाटत नाही. असं पेल्यातच चहा पाहिजे कोकणात आल्यानंतर. तसं मस्त असं गरमागरम चहा पिऊया आणि बाकीचे तोपर्यंत आता आंघोळ वगैरे करून रेडी पण होतील. मुलं तर उठतील आरामात, जेव्हा उठायचं त्यांना तेव्हा. आपण आपण तर आता मस्त रेडी झालो आहे. आणि आता ते तिघंजण येत आहेत ना, त्यांना आपल्याला आणायला पण जायचं आहे, म्हणजे कणकवलीपर्यंत नाही जायचं आहे, पण आपल्या कॉर्नरपर्यंत जायचं आहे, तिथून त्यांना मग आपण घेऊन येऊ.
मला काय म्हणायचं, आता तुम्ही कसं घर बांधून ठेवलंय,
इथे काजू खाणं चाललं आहे सकाळी सकाळी.
हा.
राहायला कुठं? मुंबईला.
अहो, राहायला मुंबईला म्हणजे त्यांच्या इकडे पण मेन तिथंच ना, म्हणजे ठसळ्यांच्या घरातले नाहीत तिथे.
आणि अक्षता काय आंघोळीला पाणी, वा चुलीवर मस्त गरम केलेलं पाणी,
मी तेच सांगते तुम्हाला.
हा, पण बाकीचे आहेत ना.
हा,
मग
ते काजू खात आहेत.
मग कसं माणूस करत राहतो ना काही ना काही घरी गावी राहिल्यावरती.
हा हा मग असा गावालाच असं मिळतं ना, इथे काय मिळणार, मुंबईला काय मिळणार आपल्याला.
खायला या काजू.
सगळे अवतार झालेले आहेत, उठलेले आहेत.
किती मेहनत चालू आहे सकाळी सकाळी बघा काजू फोडायची.
फुटायला पाहिजे हो ते.
हो बघा एकदम हात काळे काळे झालेत काजूने. हा
हा, ते फोडताना होतातच ना.
अरे बापरे, तुझी पिल्लं बघ.
पूर्ण काळे.
ते भात बघितलं ना.
अरे बघा भाजलेले काजू खायला एकदम एक नंबर भारी लागतात ना खायला.
भारी लागते.
वासच केवढा मस्त येतोय काजूचा.
ठीक आहे मला
हा घेतो ना, जरा चाय पितो.
लिहिले दोन तीन.
आणि मस्त आपलं अख्खा घर काढलंय पूर्ण काजूचं फोडून. शिकताय शिकतायत, ट्रेन होणार पूर्ण हा जाईपर्यंत. हम्म इकडे आंब्याचं झाड आहे.
हे बरं कसं पाड पडली.
अरे बघा हे बघा आंबे पडलेत.
नाही नाही, हे हे होऊन होते, हे बघा असे पडतात.
अक्षदाला आंबे भेटलेत.
खराब होते.
कसले आंबे ते?
हे बघा इथे वरती
हा वर ते आंब्याचं झाड आहे मोठं.
इकडनं दिसतात बा रोडवरनं. हे बघा वरती एकदम उंच आहे, खूपच उंच आहे.
हा किती उंच झाड आहे हे. उंच झाड बघायला मिळत नाही आजकाल.
कोकणातच असतात उंच झाडं.
नाही आता सगळे कसे ते विकायच्या हिशोबाने बारक्या बारक्या झाडांनाच आंबे लागतात ना.
नाही ना, पण कोकणातली झाडं उंचच असतात, कलमाची सुद्धा उंचच असतात. तर
काय झालं?
हे आंब्याचं झाड आणि ह्याचे बघा आंबे पडलेत. बघा आता हा कुठला आंबा आहे माहीत नाही, हा थोडासा खराब झालाय. आणि हा बघ आर्या आंबा उचल. हा बघ हा बघ हा बघ
अण्णा नायकाचा कलमी हो हो
कुठला आहे आर्या?
अण्णा नायकाचा कलमी.
अण्णा नायकाचा. हा कोकणात आलो की अण्णा नाईक आठवतो.
आमचे बाबा अण्णा नायकच आहेत.
हा हा काय <laughs> हा तो खराब झालाय, खराब झाला पडलाय.
हा बघा, काळा आहे हो. फेकू?
हा
रायतात गावठी.
हा रायवळ आंबाच आहे ना? हा रायवळच आहे ना? रायवळ आंबाच आहे.
त्यांच्या आणू रायतात.
ते एवढं
आणि आता तुम्ही कुठे चालले ढोरं सोडायला? काय हो ढोरं सोडायला?
ते करवंद का
आणि आर्याला करवंद खायचे. चला ओमकारची अजून झोप झाली, सॉरी अथर्वची अजून झोप झालेली नाही. हे बघा करवंद,
वरती आहेत, ते काढून दे ना. मग मला मला काय नसतं होत. हा
डायरेक्ट झाडाची बघ करवंद. ही कच्ची करवंद पण मस्त लागतात.
आंबट आहे, कच्ची नाही आवडत. एक काढून द्या ना ते वाला, ते बघा.
कुठे हे बघा हे अरवंद करवंद हवी आहेत आर्याला.
हे हे ते वरच वरच
हो काढतो थांब.
अजून ना हिरवी कच्चीच आहेत जराशी बरीचशी, आणि काय काय पिकलेली पण आहेत. हे धर.
आम्ही चाललोय आता सामान आणायला. कुठे बाप्पा?
आपल्या गावातलं दुकान आहे जांभोड्याच्या गावात.
जांभोड्याच्या? नाही नाही, नरडावे.
नाही, जांभोडे.
अच्छा, जांभोड्याच्या गावाच्या दुकानात चाललोय आणि सामान आणणार आहे तिथून. आणि काय पप्पा, आणि काकांना पण आणायला चाललोय.
आणि आज हा, आणि आपले मुंबईवरनं तिघ जण येतात.
मेत्रे काका, हडवळे काका आणि जागुष्टे काका.
हा, आता हे दाखव.
आमची आमची पेप्टवरून चाललो आम्ही, पेप्टवरून. वेट गाईज, नजारे नजारे.
पावसाळ्यात खूप पाणी असतं हिला.
पावसाळ्यात त्या पूलवरून पण पाणी जातं.
हे बघ, ही गावची घरं नळ्याची.
येस.
का नळ? आणि ही आहे जांभवड्याची शाळा. बघ, new Shivaji high school junior आणि ज्युनियर कॉलेज.
Tawang.
कॉलेज पण खोललं इकडे. वा, जांभवड्याची शाळा
येस. हे आम्ही लास्ट टाइम आलो तेव्हा नव्हतं पप्पा.
किती भरपूर असतं ना गावात. आणि समोर चालली आहे लालपरी एस टी. हा,
हा, बघा, बघा.
एस टी आमच्या आमची चुकली, त्यामुळे ते आता ट्रॅक्स नाही येत आहे. आणि हे आलंय जांभवड्यातलं गावातलं दुकान. हा आहे जा हे आहे जांभवड्याचा मॉल.
एकच दुकान लय भारी चालत असेल ना?
आहेत
काय रे, बोल बोल बोल, दाख हे गोळ घ्या अर्धा एक किलो दाख.
आपला सुपर सम्राट मार्केट, सम्राट बाजार, आमचा कळव्यातला सम्राट बाजार,
बोल. आता आम्ही आम्ही म्हणजे आम्ही तिघे फिरतोय सध्या गावात जांभवड्यात, आणि जांभवड्याच्या मिनी मॉलमध्ये आलोय. मिनी मॉल आहे काय?
सम्राट बाजार,
<laughs> स्मार्ट बाजार. स्मार्ट बाजारला सम्राट बाजार म्हणतात ते.
सम्राट बाजार.
आणि जरा थोडं सामान घ्यायचं आपल्याला, यांच्याकडे सगळं काही मिळतं.
आई शपथ, सिंग पण आहे इकडे.
बघा, हा छोटा खरेदी करायला आलाय. काय घ्यायला आलायस? काय घ्यायला आलाय? अरे
सांग ना.
काय रसना?
रसमा ना रसना, तो रसना, तो रसना बोलला
रसना पाहिजे. हां, हे घे गुळ घे. अरे पिशवी आहे. तुमचं नाव काय हो? आडनाव काय तुमचं? कागे. हां, हे बघा, हे बघा, हे बघा, कलाकार बघा आपल्याकडे. Three idiots, थ्री इडियट्सवाली गाडी आहे. <laughs> आम्ही थ्री इडियट्स आलो या गाडीवरनं. आणि अथर्व खूप प्रयत्न करणार, पण त्याला गाडी चालू होणार नाही, कारण मलाच माहिती आहे का चालू होणार नाही ते.
ते, कारण की वाव.
आणि आम्ही ते सगळे वाट बघत होतो. ते मेत्रे, जागुष्टे आणि हे बघा सर्व आलेत. आणि जस्ट आलो आम्ही, जस्ट. हा विचार, जस्टच आलोय. हा, जस्टच आलोय. आणि यांची गाडी पण आली, वेळेत एकदम पोचलो आम्ही. आणि बस रात्रभराचा कोकण कन्याचा, स्पेशली कोकण कन्याचा प्रवास करून आलेत. ज्याचा प्रवास मी आज आजपर्यंत केला नाही, यांनी केला आता.
हो, आम्ही केला.
हाय. तर चला आता जाऊ आपण घरी.